नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत.
मित्रांनो, शेती करणं परवडावं यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. आज जर का तुम्ही पाहायला गेले तर शेतीसाठी लागणारे जे काही मजूर वर्ग आहे किंवा शेतीसाठी लागणारा जो काही खर्च आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये जर का शेतीला थोडीशी तंत्रज्ञानाची जोड दिली तर निश्चितच थोड्याफार का प्रमाणात होईना शेती थोडी फायदेशीर ठरू शकते. मित्रांनो, मजुरांचा अभाव बघता बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये खर्च करावा लागतो आणि तो मजुरांचा अभाव जर का लक्षात घेतलं आणि तंत्रज्ञानाची जोड जर का घेतली तर शेती ही फायदेशीर होण्यास मदत होते. मित्रांनो, तुम्ही इथं पाहत असाल की ड्रोनच्या माध्यमातून फवारणी केली जात आहे. ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करून या ठिकाणी शेतीला एक सोयीचं कसं तयार करता येईल, सोयीनं कसं करता येईल यासाठी प्रयत्न केला जात आहे. मित्रांनो, काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. फवारणी ही इथं केली जात आहे मक्यावरती. मका हा फार असा काही नाही राहिला आहे, परंतु मक्यावरती जी काही फवारणी केली जातात ती फवारणी केली जात आहे दुपारच्या वेळेला. दुपारच्या वेळेला कधीच शेतकऱ्यांनी फवारणी करू नये. त्यासोबतच फवारणी करायची आहे तर फक्त सकाळी किंवा सायंकाळीच करावी आणि जी काही फवारणी करायची आहे ती फवारणी शक्यतो शक्यतो पौर्णिमा किंवा अमावस्या या सत्रामध्ये जर का आपण किंवा या दिवसामध्ये आपण जर का पौर्णिमा किंवा अमावस्येमध्ये आपण जर का फवारणी करत असू तर त्या कालावधीमध्ये या किडींचा जो एकमेकांमध्ये जो मिलनाचा कालावधी असतो तो हा कालावधी असतो. त्यामुळे या कालावधीमध्ये जर का आपण फवारणी करू तर एक उत्तम रिझल्ट आपल्याला मिळते. तर कुठंतरी तंत्रज्ञानाची जोड आणि त्यासोबतच थोडासा एक ॲडव्हान्स ज्ञान हा अत्यंत आवश्यक आहे आपल्या शेतीला फायदेशीर करण्यासाठी. तुम्ही जर का विचार करत असाल ड्रोननं फवारणी करण्याचा, निश्चितच तुम्ही करू शकता, परंतु हे करत असताना ह्या काहीशा गोष्टींचा आवश्यक अत्यंत मागोवा घेणं आवश्यक आहे. जमिनीला लगेचच अशी मोकळीक जागा भेटणाऱ्या पिकावरती जर का आपण फवारणी करू तर ती बराचसा फवारा हा मातीवरती जर सुद्धा जाऊ शकते, पिकावरती खूप कमी येऊ शकते. या गोष्टीचा सुद्धा काळजी घेणं आवश्यक आहे. जे पीक एकदम जवळजवळ आहेत त्या पिकांवरती हा फवारा अत्यंत उपयुक्त असा आहे, निश्चितच तुम्ही करू शकता. माहिती जर का आमची आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.